एका रात्रीत शेतकऱ्यांच्या जमिनीत पडला शंभर फूट खड्डा. होय, ही घटना आहे जयपूरमधील. जयपूरमध्ये एका रात्रीमध्ये हा भला मोठा खड्डा पडलेला आहे. या ठिकाणी हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून वाहनं जात होते. वाहनं जात असताना अचानक या ठिकाणी जमीन धसली आणि हळूहळू हळू करत खाली गेली. पूर्ण या ठिकाणी शंभर फूट आता ही जमीन खाली धसलेली आहे. जमिनीत मोठ्या प्रमाणात मोठा खड्डा झालेला आहे. हा रस्ता आपण या ठिकाणी पाहू शकता. रात्री एक वाहन ट्रक चालक इथून जात होता. जात असताना अचानक त्याची ट्रक या खड्ड्यामध्ये जाऊ लागली. त्यावेळी त्यानं पाहिलं की हा खड्डा हळूहळू खाली जात आहे आणि तो पटकन बाहेर निघाला आणि राजस्थानमधील बिकानेर जिल्ह्यातील सहजरापूर या गावाजवळ आहे. त्या गावात तो गेला आणि त्यानं सांगितले की असं असं या ठिकाणी जमीन खाली जात आहे. तोपर्यंत हळूहळू या ठिकाणी जमीन नऊ ते दहा दिवसामध्ये शंभर फूट या ठिकाणी खाली गेलेली आहे. आता हा नैसर्गिक चमत्कार म्हणावा की माणसामुळं हा प्रकार घडलेला आहे. होय, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बोर घेतात किंवा खड्डे खाणतात, याचासुद्धा या ठिकाणी चमत्कार असू शकतो. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी वीज पडली होती काही दिवसापूर्वी, त्याच्यामुळं ही जमीन धसली आहे, खाली गेली आहे. ही बातमी प्रशासनाला कळताच ताबडतोब प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे. त्यांनी या जागेची पडताळणी केली असता त्यांना असे निदर्शनात आले की या ठिकाणी बहुतेक विहीर असावी किंवा या ठिकाणी नदी असावी, त्याच्यामुळं ही माती खाली खाली सरकत जमिनीत गेलेली असावी, अशा प्रशासनानं तर्कवितर्क लावला असेल. तुम्ही या ठिकाणी आता कमेंट बॉक्समध्ये सांगा की हा प्रकार कशामुळं घडलेला आहे किंवा कशामुळं ही जमीन खाली गेलेली आहे आणि शंभर फुटाचा खड्डा या ठिकाणी पडलेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.